तसंच सुषमाताईंच्या आयुष्यात सुद्धा एक म्हणजे एक नवरा गेल्यानंतर एका स्त्रीचं आयुष्य थोडंसं एक बॉर्डर लाईनला जातं की पुढे कसं घडणार किंवा इन्कम सोर्स किंवा आर्थिक परिस्थिती आपली तेवढी स्ट्रॉंग नसते की एक महिला कशी उभी राहणार. त्याचप्रमाणे सुषमाताईंच्या पाठीशी त्यांचा भाऊ सतत आहे. पण हा एपिसोड झाल्यानंतर वयाच्या अगदी 33व्या वर्षी त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. तर हे अगदी काळजाला भिडणारी गोष्ट आहे की एवढ्या तरुणपणी आजच्या ह्या म्हणजे असं म्हणू शकतो आपण फास्ट फूड किंवा आपली नियमावली आहे की सकाळी एक्सरसाइज न करणं, जे रुटीन आहे, अवेळी झोपणं, याच्यामुळे सुद्धा स्ट्रोकचं प्रमाण वाढलं आहे. शुगर या सगळे आजार आपल्याला म्हणजे होत चालले आहे. तसंच सुषमाताईंना पण पॅरालिसिस झाला अगदी तरुण वयात, त्यांचं वयवर्ष फक्त 33 आहे.